मोदी सरकारमध्ये हिंमत असेल तर गोहत्या बंद करून दाखवा, असा परखड सवाल उपस्थित केला आहे नवनाथ दुधाळ यांनी. नवनाथ दुधाळ हे उस्मानाबाद लोकसभेचे विश्वशक्ती पार्टीचे उमेदवार आहेत.
आमचा आमचे जे कमिटमेंट केली, ज्येष्ठ नागरिक साठ वर्षाच्या पुढचे आहेत त्यांना दहा हजार रुपये मानधन दिलं पाहिजे, कारण ते देशाचे आधारस्तंभ आहेत, देशाचे नागरिक आहेत आणि आत्तापर्यंत देशाला ते टॅक्स भरतात. नाही तर त्यांचा टॅक्स घेऊ नका, त्यांचा जी एस टी बंद करा ज्येष्ठ नागरिकांचा. आणि त्यांना दहा हजार रुपये दिला पाहिजे, नाही दिला तर टॅक्स घेऊ नका त्यांचा. आणि दुसरं गोष्ट, गोमातेला तीन हजार रुपये महिना दिलं पाहिजे, कारण गाईला दूध येतं तोपर्यंत तुम्ही गाईला सांभाळताय आणि तुम्ही गाईचं दूध संपलं की तुम्ही कसाईला विकून टाकताय. कसाई गाय कापत नाही, जो गाय विकतो तोच खरा कसाई आहे. म्हणून आम्ही गाईला जर रोज तुम्ही शंभर रुपये दिले, गाय असेल बैल असेल, यांना जर शंभर रुपये दिले तर महिन्यात तीन हजार होतात. आणि हे जर दिले तर याचा तीन हजारामध्ये तुम्हाला त्यांचं एकही गाय गो गोहत्याकडे जाणार नाही आहे आणि कुणी गाय विकणारच नाही आहे. कत्तलखाने असेच बंद होतील. आणि तुम्ही सांगताय कत्तलखाने गाय कापतात, हे आमच्या हिंदूच्या कत्तलखाने आहेत. आणि आमचे आमचे जे देशाचे गाय जे आहे, हे आमच्या देशाचे, हे बघा मोठ्या मोठ्या मंदिरात जाताय तुम्ही, शंकराच्या मंदिरात जाताय, त्या दगडाच्या नंदीच्या पाया पडताय आणि आमचा नंदी जिवंत नंदी कत्तलखान्याला पाठवताय. आणि मांस ह्या सरकारने मांस एक्सपोर्ट करायला यांनी बढावा दिला आहे, ह्या मोदी सरकारने बढावा दिला आहे.
बरं बरं तुमचा असा आरोप आहे का की
आणि याच्यामध्ये आरोपच आहे, मोदी सरकारने बढावा दिलेला आहे. मग गाईच्या हात आम्ही कोणाकडे बघणार? तुम्ही सांगता हिंदू राष्ट्र आहे, आम्ही हिंदू आहेत, हिंदूचं नाव तुम्ही हिंदू म्हणताय आणि गाईला कत्तलखान्याला पाठवताय. तुमच्यात हिंमत असेल तर गाई गाईची गोहत्या बंद करून दाखवा, हाच आमची पहिली मागणी.
बरं.